पोरी आल्यावर नुसता गोंगाट, हू ही मोबाईल आणि ती हू करते. हा, हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज नवीन दिवस, कंचा दिवस, आजचा वार काय? बुधवार. बुधवार आणि तारीख 13, 13 तारीख बुधवार. आणि आमच्या इथे दोन्ही माझ्या बहिणी आणि त्यांच्या मुली दोघी पण आलेले आहेत आणि मांडीवर घेतलेले आहे ऋत्वीनी नायसाला. हा, तू काय बोलते? हा, काय बोलते? हा बंडलनी
पाय सुकलं बघ की.
बंडलनी मांडीवर घेतलेले आहे. बंडल आणि चेंडू, बंडल आणि चेंडू. नाही हस ऋत्वी, हसव तिला, हसव. कैसा करते मम्मी, कशी करते तिला? हा, दाखव दाखव. अरे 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 अरे, यामध्ये क्वालिटी लई थोडी खराब येते, लई म्हणजे जास्तच खराब येते. त्यामुळे मी आमचा काय आहे तो, काय आहे तो माझा फोन तर दिलाय आता. हिचा थोडासा गरम होतोय रे, पण तवरा नाही जवरा माझा होत होता. माझा तर वाटत लागलेलं डायरेक्ट. आता याच्यामध्ये स्विच करूया आपण. ही बघा क्वालिटी बघा याच्यामध्ये कशी नाही, ही बघा कशी. अरे ऊ ऊ ऊ ऊ. आता याच्यामध्ये आपण ब्लॉग बनवूया, ब्लॉग बनवूया. बोल रे तुम्ही काहीतरी ब्लॉग मध्ये बोल. ती लढते बघ, लढली, हा लढली लढली लढली. ऋत्वीनी रडवली, आयुष्य टी शर्ट भारीच घातली रे. काढ. डॅडीने आणली का? ऋत्वी, ब्लॉग मध्ये बोल ना काहीतरी. चावल तर का ऋत्वी?
वा, वा, तिची
ऋत्वीने लिपस्टिक मागवली आणि मस्त आहे काय लिपस्टिक? तुला वय आहे का? थांब, मी लावतोय तुझं. हा थांब.
ते मी लावते, थांब मी.
आया बघ, आया बघ, मी लावतोय.
मी लावते.
हा आयु आयसा.
तो हात
हातकार हातकार.
नीट नीट.
अरे घे रे. मम्मी कला माझ्या लावू.
ते तुझ्या लावते.
तू लाव माझे.
मी लावते ते तिच्या तिच्या मी तिला माहिती आहे, मी नीट लावते.
मी काल लाल लिस्टी बी लावल्या पाहिजे आतापासून. लिस्टी बी लावायला पाहिजे का? लिस्टी बी एक वय आहे लिस्टी लावता काय सांग तुमच्या जमान्यात काही नव्हता का? आईनी का वाच नसेल नाही काही लावला तोंडाला न तरी बघा. नाही आई आवरा लावताना तोंड बघा काय याच फरक आहे ना जमान्याचा. पावडर मिळली तर नशीब का दवा पावडर होती का?
आपण कवा लावलाच नाही पावडर.
बघा, ऐसा तो नॅचरल ग्लो तो नॅचरल.
काय गोरी आहे.
हा.
आई, आम्ही काल्याला त्या.
ऐसा आमच्यासारखं गोरा लागतं आईच्या ना माझ्यासारखं. 2 वाजायला आलं आणि मी आजाला बोलवलंय, आम्हाला एक रील बनवायची आहे ना. आया नुसता या पोरी आल्यावर नुसता गोंगाट, हू ही मोबाईल आणि ती हू करते. हा, नुसता गोंगाट. हा नाही रे, चांगली पोर आहे आमची ऋत्वी आणि ती पण कशी चांगली आहे. हा काय रे? हा तुम्हाला लोकांना वाटत वरती येऊ काही वरती आईचा मामूस वरती दांद्रवाल निघलाय. आता मी याच्यासोबत आलोय, काहीतरी सर्टिफिकेट घ्यायचं याला. कॉलेजला आलो, विके कॉलेजला पनवेलला, आणि स्टार्ट केलाय ब्लॉग. तर चला बघू कसं काय कॉलेज. खूप दिवसानंतर आम्ही सिकेटीला होतो, पण यो कैसा विकेची पोरा, ही पोरा बघा, एसीची पोरा का ही?
एसी.
काय रे, हा गाड्या घेऊन तुम्ही कॉलेजला येता आहे की नाही काय?
चल.
विके कॉलेजला लोन बाई, मी ऍडमिशनला आलतो स्टार्टिंगला, त्याच्यानंतर आज आलोय ना. माझी लव बीवर नव्हती हे कॉलेजची. चला, लई दिवसानंतर ब्लॉग बनवतो मी, 3-4 दिवसानंतर, पर्यंत टाइमच नाही भेटला. काम काम काम, नुसतं काम. चष्मा विसरलो. 12वी पास झाल्याचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे बाईला. आम्ही 3 वर्ष आधी घेतलाय, हे अजून घेतोय. हा जिंदगीन काहीतरी केल्यासारखं वाटलं. माझी डिग्री दाखवली का नाही काल तुला डिग्री?
ये.
चला आता विके कॉलेजचे आमचं काम झाला, तर कपडे घ्यायचं थोडंसं, फॉर्मल कपडे घ्यायचे आहेत.
कपडे.
लग्न, साखरपुडा लग्न आलेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला कपडे घ्यायला लागतीलच.
हा.
वडाला लेक, वडाला लेक बघा बाई, फुल गर्दी. काय दुपारच्या प्रयत्न आहे, काय बोलायचं. वा आमच्या हा काय होतं माहितीये का, अख्खा एक चिखोल ना सगळं ते मिक्स होता.
आमच्या टायमाला तलाव नव्हता, तो तलाव होता, आपण भरलं यात. चिखोल चिखोल सगळा मेस.
यो केला होता आपण सिकेटीला, न्यू पनवेलला. अँड आता मस्त बनवलाय पोरांना, भारी बसायला, टाइमपास भारी, अभ्यास करायला भारी आहे. यो अभ्यास चालाय काय? अभ्यासाच्या डावाखाली लफडे करण्याच्या मागे हेतू नाही, मी दाखवू नाही शकत तुम्हाला. कोणच्या घरबिरांचा बघत असेल तर पोर मार खावायची. पनवेलशी आम्हाला कपडे घ्यायचं होतं, बट नाही काही समजला, तर डायरेक्ट सीवूडला आलो मॉलला. मॉलशीच फॉर्मल कपडे घेऊ बरं. अँड बायाचा काही खावायचा नाही, नाही त्याला खावायला घेवायला लावलं असता म्हणे, कारण त्याच्याबरोबर आलोय ना मी आज.
काय चिकन खाल्लाय घरात.
हा मग त्याच भाकर खाऊन आलो, घरशी जेवून आलो डायरेक्ट. आता दुपारचं किती वाजला?
1:30 वाजला आहे, 2:30 वाजला आहे.
1:30 वाजला बाई. मॉलमध्ये बिल्डिंग बांधायला घेतली काहीच, काय विषय आहे ह्यो? बिल्डिंग बांधायला घेतली काय बरं? आता काय आहे, काय जवळ आलाय क्रिसमस. आता काही प्रोग्राम असेल तर नवीन काहीतरी थीम बनल.
क्रिसमस ट्रीच असेल वाटतं सगळं.
हा क्रिसमस ट्री वाटते का?
गाईज, काय विषय माहिती आहे का, मला ब्लॉग करायला वावरा कटायला ते ना, मला असं लई वेगळाच फील होतं रे यान शॉपिंग करताना. नुसते एसीनं पाय दुखतात. मग काल मी लेग्स मारलं जिमला, तर आज डेंजर पाय दुखतात. त्यामुळे आता आम्ही बघतो काय काय चांगलं आवडते ते शर्ट घेतो. शॉपिंग झाली आमची आता. नाही असं कटाला आलाय का नाही बाबा लई दमलोय अजून आहे का काय?
नाही झाली. एक शर्ट.
दमवला बाईने, दिवस गेला का. तिला निघलो मग ते करेन मी 12:30ला काहीतरी. आता किती वाजलं? 3 वाजायला आलं. 3 वाजलं.
यायचं घरून बसलो असतो.
घरून बसलो असतो रे.
काय केलं असतं बसून?
काम केलं असतं मी.
हा?
पण काय विषय माहिती आहे का, आता उलव्यान जातो, उलव्यांशी एक शर्ट घेईन. उगाच याच्या नादी फिरत राहिलो मी आज. आणि फिरता फिरता 5000 रुपये कैसा कपलं समजलं नाही. आयुष्यपत 5000 कपलं, कमाई 300, 5000 कपलं माझा. शर्ट घेतलं दोन, म्हणजे आता लग्न वगैरे आली ना त्यासाठी फॉर्मल शर्ट घेतलं दोन, बाकी कॅज्युअल घेतलाय. मम्मी म्हणा आवरा आता बोलेल ना, मम्मीला सांगते 5000 रुपयाचं कपडा. मम्मीचा रिएक्शन बघू, मम्मी नाही सर.
माझं पाच कपडा.
तुला गरज आहे, मला गरज नव्हती. मी नुसतं बरोबर गेलतो, बट आवरला म्हणून घेवायचं होतं. आता कपलन तर काही उपयोगी येतील, लग्न आली, लग्ना बिग्नानं घालायला मस्त.
कॅज्युअल काय आता फिरायला नेणार जायचं म्हणून.
फिरायला जावाचा काहीच म्हणा, एक एक रुपया डोनेट करा म्हणजे मी शेट बनतो आणि फिरायला जातो. <laughs> चला चला.
आता सीएनजी लागतो आणि घरी.
मग आली झोप, म्हणजे झोप नाही, असं आलं आलंय ना फिरून फिरून काटा, ऊन पण लागतंय ना एसी मध्ये मॉल बिलच्या, असा सीन हार्ड होते. नाही आणलाय कपडा, फॉर्मल घेवायचा होतो आणि फायनली फॉर्मल कपडा घेतला आणि मला आवडला नाही शर्ट. यो बोलतो लई भारी दिसते तुझ्यावर, तर मी घातल्यावर तुम्हाला सांगेल कांचा शर्ट होता. बरं लई भारी दिसतंय तर बरं घेतलाच पाहिजे. प्रॉपर ड्रेसिंग केली ना तेव्हाच समजेल कसा दिसतंय. फायनली शॉपिंग डन झालेली आहे. काही करत नसताना शॉपिंग असं उलाढाल माझी असतं ना, त्याच्यामुळं मम्मी माझ्यावर पिसालता. तर चला आता घरा आलोय फायनली. आणि घरा गेल्यावर डायरेक्ट झोपते नाही, कॉफी वगैरे पिते ना, काम करायचं आहे, वरती जाते. मम्मी कपडा लाया 5000 रुपये कपड्याला. जाऊ दे, चल पक्का कपडा. सो गाईज, काय विषय माहिती आहे का, आता मस्त केस बीस कापून आलो. केस नाही कापला म्हणजे दाढी वगैरे केली. हप्त्यान दोन तीनदा बरकी दाढ्या करायला होतं काय या. उद्या आम्हाला जावं आहे थोडासा बाहेर, त्याच्यामुळं मी दाढी वगैरे करून आलो. किती दिवस म्हणजे ब्लॉग पण नाही बनवला. आई पण विचार करत असेल आजकाल कॅमेरा घेऊन येणे बरकी. रेग्युलर ब्लॉगिंग स्टार्ट करतोय आता. मी घरा आलो, वाजलं किती, 7:45 वाजायला आलो. हां, नाही नाही, 8, हा 8 वाजून गेलं ना, 8 वाजून 5 मिनटं झाली ना आता. आणि मम्मी जेवायला मस्त माझ्यासाठी कोलब्या बनवते. कोलब्यानं अजून काय आहे? हा, काही नाही, चालेल. बोल काहीतरी ब्लॉगमध्ये. कधी दिवस ब्लॉग नाही बनवला हा?
विषय काय आहे? ब्लॉग नाही बनवला, तू काय करतास तसं तुला बनवता नाही आहे.
आता काय झालंय माहिती आहे का, आवरे दिवस कामान होतो मी. आता आता उद्यापासून रेग्युलर ब्लॉग येतील. आजचा ब्लॉग किती मोठा होते, छोटा होते माहिती नाही, because मी शॉपिंगला गेलो, सकाळी दमलो आणि त्याच्यानंतर आता ब्लॉग स्टार्ट केला. सो गाईज, फायनली आता जेवायला घेतला. मस्त कोलब्या बनवल्या मम्मीने. हा हा, भारी. कॅमेऱ्यात तेवढे भारी नाही वाटत, पण समोरशी जो कलर आलाय क्रेझी. अँड आता जेवते मस्त खतरनाक. वाव, हा हा, कोलंबी ऐसाच जेवायला असल्यावर काही मजेदार. आता कोलब्यांची भाकर खाते आणि त्याच्यानंतर वरती जाऊन मला काम करायचं आहे. जे प्री वेडिंगला गेलो बघा मी, ते फोटो एडिट करायचा आणि अजून बराच काम आहे, तो करून घेते. माझा आयुष्य थोडंसं काम होता, तो करून घेतला आहे. अँड मला आता झोप आलेली आहे. 12 वाजायला आलं, आता झोपते मी खाली जाऊन. आणि ब्लॉग इथंच एंड करते. आणि हा 2 दिवसाचा एक एंड करते, कारण तर माझ्या छोटासा पार्ट होता 3 ते 4 मिनिटाचा, दिदीचा आलेला तेव्हा, आणि त्याच्यानंतर आजचा ब्लॉग. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.